नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तर आता लाडक्या बहिणींना आतुरता आहे ती सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे याविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये लाडक्या बहिणींना ऑगस्टचे पंधराशे आले तर सप्टेंबरचा हप्ता कधी येणार, तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिला विचारत आहेत. तसेच दरम्यान महिना अखेरीस महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर काय आहे संपूर्ण माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता कधी जमा होणार, कधी येणार, तसेच या दिवशी खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जातात. तसेच लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबवलेली आहे. तसेच या योजनेत आतापर्यंत चौदा हप्ते जमा झालेले आहेत. तसेच मागच्या वर्षी जून महिन्यात ही योजना सुरू झाली होती. दरम्यान ऑगस्ट महिन्यापर्यंतचा हप्ता जमा झाला आहे. तसेच त्यानंतर आता महिला सप्टेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सप्टेंबरचा हप्ता कधी येणार. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत महिलांना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. तसेच ऑगस्टचा हप्ता आधीच लांबणीवर गेला आहे, त्यामुळे सप्टेंबरचे पंधराशे क पंधराशे रुपये येण्यास उशीर होणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. दरम्यान सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान याबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सप्टेंबर महिन्यात सप्टेंबर महिन्यात ऑगस्टचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे, त्यामुळे कदाचित सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो किंवा कदाचित पुढच्या महिन्यात देखील पैसे जमा केले जाऊ शकतात. तसेच मागच्या अनेक महिन्यांपासून महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात पैसे जमा होतात. तसेच या महिन्यात देखील या दिवशी पैसे येतील अशी महिलांची अपेक्षा आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये लाखो बोगस महिलांनी लाटले आहेत सरकारचे पैसे. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेतलेला आहे. सव्वीस लाखांपेक्षा अनेक महिला या योजनेतून अपात्र ठरलेल्या आहेत. दरम्यान त्यानंतर आता काही महिलांनी अर्ज करताना जे पत्ते दिलेले आहेत ते खोटे असल्याचे समोर आलेले आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनी त्या ठिकाणी भेट दिलेल्या आहेत, तसेच त्या महिला सापडल्याही नाहीत. त्यामुळे महिलांनी सरकारची फसवणूक केली आहे असे या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. तसेच सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा कधी येणार, कधी जमा होणार याविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.